बेकायदेशीर काम करून शासनाची व प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या नागरिकांच्या लाखो रुपयांचा चुराडा करणाऱ्या मुख्याधिकारी यांच्या विरोधात आम आदमी पार्टी आक्रमक. मनमानी कारभार करून जनतेच्या पैशांचे वाटोळे लावणाऱ्या मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्या राजीनाम्यासाठी आपचे एक दिवसीय धरणे आंदोलनाला बहुजन युथ पॅन्थरचा जाहीर पाठिंबा. खोपोली नगरपरिषदेचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी बेकायदेशीर टर्फचे बांधकाम करून खोपोली शहरातील प्रामाणिकपणे कर टॅक्स भरणाऱ्या नागरिकांच्या लाखो रुपयांचा चुराडा करून शासनाची व नागरिकांची फसवणूक व दिशाभूल केल्याबद्दल मुख्याधिकारी यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी आज दिनांक जुलै 31 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील परंगणात आम आदमी पार्टीचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आपच्या वतीने जनहितार्थ करण्यात आलेल्या आंदोलनास बहुजन युथ पॅन्थरचे खोपोली शहर अध्यक्ष किशोर साळुंके आंदोलनस्थळी उपस्थितीत राहून आंदोलनकर्त्यांना जाहीर पाठिंबा दिला.
प्रथमतः आम आदमी पार्टीतर्फे आम्ही 24 जूनला एक उपोषण केलं होतं. तो उपोषण आम्ही टर्फ हटाव अशी आमची मोहीम होती आणि त्यासाठी आम्ही 24, 25, 26 हे 3 दिवस आम्ही उपोषणाला बसलो होतो. पण नगर परिषदेनं आम्हाला सांगितलं का टर्फचं 70% काम पूर्ण झालेले आहे, त्यामुळे आता ते टर्फ हटवणे शक्य होणार नाहीये. त्यामुळे त्यावेळेला आम्ही ते उपोषण स्थगित केलं होतं. पण आता आमच्या हाती टाटा पॉवरचं एक पत्र मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये टाटा पॉवरने नगर परिषदेला नोटीस दिलेली आहे का तुम्ही आमच्या जागेमध्ये टाटा पॉवरच्या हाय व्होल्टेजच्या लाईन खाली 1,10,000 व्होल्ट असलेल्या लाईनच्या खाली तुम्ही टर्फ बनवू शकत नाही, अशी नोटीस नगर परिषदेला दिलेली आहे व नगर परिषदेने ताबडतोब ते टर्फ हटवावं अशी नोटीस दिलेली असताना नगर परिषदेने टाटा पॉवरची NOC घेतली नाही. त्यासाठी आता याची पूर्ण जबाबदारी मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील यांची आहे. त्यामुळे आता आमचं टर्फ हटाव हे आंदोलन नाहीये, मुख्याधिकारी हटाव हे आता आम्ही आंदोलन हातात घेतलेले आहे. मुख्याधिकारी यांनी सदर प्रकरणाची पूर्ण जबाबदारी घ्यावी. नागरिकांचे खर्च झालेले 70 लाख रुपये जे कराचे आमचे पैसे आहेत ते परत करावे, अन्यथा त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे. कसं आहे, जेव्हा टाटा पॉवरची एवढी उच्च दाबाची लाईन आहे तर त्यासाठी खरं तर टाटा पॉवरनेच याच्यावर आवाज उठवायला पाहिजे आणि असे कोणतेही बांधकाम होऊ द्यायला नाही पाहिजे. उच्च न्यायालयात एका व्यक्तीने जेव्हा रीट दाखल केली तर उच्च न्यायालयाने सुद्धा टाटा पॉवरला तिथं फटकारलं का तुम्ही आमच्याकडे यायला पाहिजे का तुमच्या जागेवर अतिक्रमण होतंय. तर एका प्रायव्हेट व्यक्तीने तिथं रीट फाईल केली का तुम्ही टाटा पॉवरच्या लाईन खाली हे लोक काम करत आहेत, तिथे लहान मुलं क्रिकेट खेळतील, त्यांच्या जीवाला धोका आहे. तेव्हा उच्च न्यायालयाने सदर प्रकरणावर सुद्धा स्थगिती लावलेली आहे आणि ते तिथं काम करणे हे डेंजरस आहे म्हणून उच्च न्यायालयाने सुद्धा ऑर्डर तिथे पास केलेली आहे आणि त्या प्रकरणावर स्थगिती लावलेली आहे.